मोबाईलमध्ये रिचार्ज आहे ना का संपलाय? नाही ते रिचार्जच्या किमती वाढल्यात म्हणून विचारलं. तसंही रिचार्ज संपला असेल तरी तो पुन्हा करायला आता कितीसा वेळ लागतो म्हणा. पण तुम्हाला ते दिवस आठवतात का जेव्हा बोलता बोलताच अचानक फोन कट व्हायचा, मग नुसता संताप, कारण आता पुन्हा रिचार्ज करायचा म्हणजे घरातून बाहेर पडा, दुकानात जा, खिशात किती पैसे आहे त्याचा अंदाज घेऊन ते कलर कलरचं कार्ड घ्या, घरी येऊन त्याला रुपयाने स्क्रॅच करा, त्यातला तो लांबलचक नंबर एकदम काळजीने टाईप करा आणि मग कुठं दहा रुपयाच्या रिचार्जवर सहा साडेसहा रुपयाचा बॅलन्स मिळायचा. त्यामुळे आता सारखं दिवस दिवसभर त्या फोनला चिकटून राहायचं आणि आता खातो तसा फोन पायी आईच्या शिव्या खायचा संबंधच नव्हता. आईच्या शिव्या खायला सुरुवात झाली ती Tata Docomo, Aircel, Uninor यासारख्या कंपन्यांनी नव्या नव्या स्कीम आणल्यापासून. फ्रेंड्स कार्ड, एका पैशात एक एस एम एस, दिवसाला शंभर मेसेज फ्री, असं काय काय आलं. मग गल्लीतली पोरगी मैत्रीण झाली आणि मैत्रीण गर्लफ्रेंड. आपल्या हातात फोन आला आणि आईच्या हातात झाडू. घरात फक्त आई आणि मावशीच्या फोनवरच्या गप्पा माफ होत्या. आता गर्लफ्रेंडचं लग्न होऊन पोरं झालीत, पण आई आणि मावशीच्या गप्पा काही अजून संपल्या नाही. बरं, तुम्हाला hutch म्हणजे वोडाफोनचा तो कुत्रा आठवतोय का? आणि त्यांचे ते पांढरे झुझू कार्टून, डोकोमोची ती ट्यून, काय भारी दिवस होते ना ते. आता तुम्ही म्हणत असाल की भिडूला कोणती ट्रिप बसलीये? ट्रिप नाही बसली, पण जरा नॉस्टॅल्जिया होतोय, म्हटलं तुम्हालाही द्यावा. कुठे गेले ते दिवस आणि कुठे गेले हे सगळे सिम कार्डवाले? Aircel, डोकोमो, Uninor यांचं पुढे नेमकं काय झालं? तुम्हालाच नाही तर मलाही पडलेला हा प्रश्न, म्हणूनच हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Bharat हा एकमेव देश जिथं मागच्या पंधरा वर्षात सोळा Telecom कंपन्या बंद पडल्या. Tata Docomo, Aircel, Telenor India, Reliance Communication, M T S या त्यापैकीच काही कंपन्या. यातल्या बऱ्याचशा कंपन्या या दिवाळखोरीत निघाल्या तर बाकी उरलेल्या स्वतःला अपडेट करण्यात मागे पडल्या. टाटा टेलिसर्व्हिसेस लिमिटेड ही भारतीय आणि एन टी टी डोकोमो ही जपानीज कंपनी मिळून टाटा डोकोमो ही कंपनी दोन हजार नऊ मध्ये सुरू झाली. डोकोमोने दिलेल्या ऑफर्स म्हणजे चांदीच चांदी. त्यांनी कॉलिंगसाठी एका सेकंदाला एक पैसा असा रेट ठेवला आणि ही स्कीम पॉप्युलर झाली. दोन हजार दहा मध्ये त्यांनी थ्री जी सेवा सुरू केली. भारतात थ्री जी सेवा सुरू करणारी टाटा डोकोमो ही पहिली खाजगी कंपनी होती. पण नुसत्या ऑफर देऊन काय होत नाही, नवीन टेक्नॉलॉजी सोबत वेळेनुसार अपडेट व्हावं लागतं. इकडं फोर जी नेटवर्क आलं पण डोकोमो मात्र सी डी एम एला चिकटून राहिलं. बरं, यांचं नेटवर्क शहरात यायचं पण खेड्यात नाही, त्यामुळे हळूहळू त्यांचे युजर्स कमी होऊ लागले. मग या ऑफरच्या चक्करमध्ये आणि वेळेवर अपडेट न झाल्यामुळे टाटा डोकोमो यांच्या मार्केटमधल्या प्रतिस्पर्ध्यांचा रेव्हेन्यू मॅच करू शकलं नाही. दोन हजार सतरा पर्यंत त्यांच्या उरावर कर्जच कर्ज झालं. शेवटी दोन हजार अठरा मध्ये टाटाने ही कंपनी भारती एअरटेलला विकण्याची घोषणा केली आणि टाटा टेलिसर्व्हिसेस ही कंपनी भारताच्या टेलिकम्युनिकेशन क्षेत्रातून बाहेर पडली.
म्हणूनच त्यानंतर तुमचं आणि माझं डोकोमोचं सिम कार्ड आपोआप एअरटेलमध्ये बदललं. पुढची कंपनी आहे Aircel. Aircel ही तर भारतीय कंपनी. तमिळनाडूच्या चिन्नाकन्नन यांच्या मॅक्सिस टेलिकम्युनिकेशनने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सुरू केलेली. दक्षिण भारतात सगळ्यात मोठी सेवा पुरवणारी ही कंपनी दोन हजार आठ मध्ये I P L सुरू झाली. त्यानंतर चेन्नई सुपर किंगच्या जर्सीवर तुम्ही एअरसेलचा लोगो बघितला असेल. I P L मध्ये धोनीमुळे चेन्नईची लोकप्रियता वाढली आणि त्यांच्या जर्सीवर असलेल्या एअरसेलची सुद्धा. एअरसेलचं सिम कार्ड वीस रुपयाला मिळायचं. त्या तीन महिन्यांसाठी प्रत्येक महिन्याला दोनशे एम बी इंटरनेट आणि दहा पैसे मिनिट कॉलिंग असायचं. तीन महिने कार्ड वापरायचं आणि एकदा welcome offer संपली की पुन्हा नवीन घ्यायचं. असे उद्योग तुम्हीही केले असतील. डिसेंबर दोन हजार सतरा पर्यंत एअरसेलचे आठ पॉईंट चार कोटी युजर्स होते. पण कर्ज आणि सरकारचे नियम या आव्हानांना तोंड देताना त्यांच्या नाकी नऊ आले. पण friends plan, good morning plan असे बरेचसे प्लॅन काढून त्यांनी स्पर्धेत टिकण्याचा खूप प्रयत्न केला. नंतर एअरसेलचं रिलायन्स टेलिकम्युनिकेशन सोबत मर्जर होणार असल्याचं बोललं गेलं, पण ते काही झालं नाही. त्यामुळे शेवटी दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी कंपनीची दिवाळखोरी जाहीर केली. त्यानंतर त्यांनी आपलं काम पूर्णपणे बंद केलं. यानंतर आणखी एक कंपनी होती मोबाईल टेलिसिस्टीम इंडिया म्हणजेच M T S. ही रशियाच्या सिस्टिमा आणि भारताच्या शंतनू टेलिकॉम यांची जॉईंट व्हेंचर कंपनी. दोन हजार नऊच्या सुरुवातीला त्यांनी भारतामध्ये सेवा सुरू केली. कोलकाता, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्रात त्यांचा चांगला युजर बेस होता. नंतर त्यांनी त्यांचे M T S mobile phone सुद्धा आणले होते. नऊशे ते हजार रुपयाला त्यांचा फोन मिळायचा, ज्यात फक्त एम टी एसचंच कार्ड चालायचं. पण नंतर टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्याच्या संबंधात त्यांचं लायसन रद्द केलं गेलं. नंतर मग ही कंपनी दोन हजार सोळामध्ये रिलायन्स कम्युनिकेशनने अक्वायर केली. पण नंतर अनिल अंबानींच्या रिलायन्स टेलिकम्युनिकेशनचंही दिवाळं निघालं आणि त्यांना त्यांचे भाऊ मुकेश अंबानींच्या जिओला आपले टॉवर्स विकावे लागले. आता अनेक लव्ह स्टोरीची साक्ष असणारं Uninor तुम्हाला आठवतंय का? युनिनॉरचं नंतर टेलिनॉर झालं, पण त्यांच्या स्वस्त कॉलिंग रेटमुळे तरुण तरुणींमध्ये टेलिनॉर लोकप्रिय होतं. पण पुढे हे टेलिनॉर भारती एअरटेलला विकलं गेलं आणि भारतीय टेलिकॉम इंडस्ट्रीमध्ये शोककळा पसरली. नंतर वोडाफोन आणि आयडियाचं व्ही I झालं आणि भारताच्या टेलिकॉम क्षेत्रावर मक्तेदारी सुरू झाली. बरं, हे सगळं का झालं? कोणी केलं? एवढ्या सगळ्या कंपन्या दिवाळखोरीत कशा गेल्या? दोन हजार सोळामध्ये मुकेश अंबानींच्या जिओने मार्केटमध्ये एंट्री मारली आणि सगळ्यांचा बिझनेस खाऊन टाकला. त्यांनी फ्री कॉलिंग आणि फ्री डेटा देऊन लोकांना वेड लावलं. जिओचे फोन फ्रीमध्ये वाटले. बेसिकली लोकांना सवय लावली. त्यामुळे रिलायन्स जिओने क्षुल्लक किमती आणि मोफत सेवांसह प्रवेश केल्याने एक भयंकर प्राइस वॉर सुरू झालं आणि एक्झिस्टिंग ऑपरेटरवर प्रचंड दबाव निर्माण झाला. जिओच्या किमती आणि त्यांच्या नेटवर्कची लेवल मॅच करणं एअरटेल, वोडाफोनलाही जमलं नाही. त्यात डोकोमो, एअरसेलचा काय निभाव लागणार होता? त्यामुळे टाटा डोकोमो, Aircel, Telenor या कंपन्यांच्या आता फक्त आठवणी आणि किस्से उरलेत. तुमच्याही या कंपन्यांबाबत काही आठवणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी बोल भिडूला नक्की सबस्क्राईब करा.